श्री स्वामी समर्थ सर्वांना. प्रत्येक व्हिडिओची सुरुवात आपण स्वामी दर्शनानेच करत असतो. आजसुद्धा स्वामींचं दर्शन घेऊन आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आषाढ महिना संपत आलाय. अगदी आता शेवटचे अगदी दोनच दिवस राहिलेले आहेत. ज्या मैत्रिणींच्या देवीचा कुलाचार, कुलधर्म, मान सन्मान राहिला असेल त्यांनी आता ह्या दोन दिवसामध्ये उरकून घ्यायचं आहे. चोवीस जुलैला आषाढ महिना संपतो आणि श्रावण सुरू होतो. त्यामुळं आषाढ महिन्याचे अगदी दोनच दिवस आता शिल्लक राहिलेले आहेत आपल्याकडं. त्यामुळं आषाढ महिना संपण्याच्या आधीच आपल्याला आपल्या कुलदेवीचा मान सन्मान करायचा आहे. मान सन्मान करायचा म्हणजे आता काय करायचं, तर आता बऱ्याच मैत्रिणींना माहीत आहे, पण काहींना माहीत नाही. आमच्याकडं आषाढ महिन्यामध्ये ग्रामदेवीचा पण मान सन्मान करतात. आषाढ महिन्यामध्ये मंगळवारी उपवास करतात. देवीला मंगळवारी, शुक्रवारी पुरणपोळीचा नैवेद्य आणतात. मी पण मागच्या मंगळवारी नैवेद्य आणले होते. आज गावामध्ये काही कामानिमित्त आले होते, मग दर्शनाला पण थांबले आणि तुम्हाला लक्ष्मी देवीचं मंदिर पण बघायला मिळेल. तर असं आहे आमच्या गावातील लक्ष्मी देवीचं मंदिर. ही लक्ष्मी आईची मूर्ती मूर्ती खूपच सुंदर आहे. ज्यांना मंगळवारी, शुक्रवारी नैवेद्य आणायला वेळ मिळत नाही त्या इतर दिवशीसुद्धा नैवेद्य आणतात. आपल्या कुलदेवीची घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने ओटी कशी भरायची, मान सन्मान कसा करायचा, ही संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेलसुद्धा प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. कुळाचार, कुलधर्म, मान सन्मान. आता आपली जी कुलदेवी आहे तिच्या घरच्या घरी ओटी कशी भरायची, काहींना कुलदेवी कोणती आहे हे जर माहीत नसेल तर घरातील ज्येष्ठ व्यक्तींना विचारा. घरामध्ये सासूबाई असतील त्यांना विचारा. त्यांना माहीत नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा कुलदेवी माहीत नाही म्हणून. आपली कुलदेवी जर माहीत नसेल तर ती कशी माहिती करून घ्यायची याबद्दल आपण एक व्हिडिओ बनवू. तर असो, घरच्या घरी आपल्या कुलदेवीची ओटी कशी भरावी ते आता आपण बघू. तर बघा, वेगवेगळ्या घरामध्ये वेगवेगळे कुळाचार करतात. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे काही घरामध्ये कुलदेवीचा कुलाचार करतात, तर काही घरामध्ये कुलदैवत यांचा कुळाचार करतात, तर काही ठिकाणी दोन्हींचा पण कुलाचार कुलधर्म करतात. आमच्याकडे पण आषाढ महिन्यामध्ये पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवून आरती करून दोन्ही दैवतांचा मान सन्मान करून आरती करतात. देवीचा कृपा आशीर्वाद मिळावा, घरात सुख समृद्धी यावी यासाठी प्रार्थना केली जाते. काही स्त्रिया आषाढ महिन्यात कुलदेवीच्या नावाने उपवास करतात. याच्यामध्ये आषाढ मंगळवारी उपवास विशेष असतो. त्यामुळं आपापल्या प्रथेप्रमाणे रीतिरिवाजाप्रमाणे कुळाचार कुलधर्म केला पाहिजे. प्रत्येक कुटुंबाची एक कुलदेवी असते. त्या कुटुंबाची ती आराध्य दैवत असते. ही देवी त्या कुटुंबाचे रक्षण करत असते. कुळाचार म्हणजे परंपरेनुसार चालत आलेले आचार विचार, पूजा, नैवेद्य. आता या कुळाचारामध्ये कुळाचाराची परंपरा ही वेगवेगळी असू शकते. आपल्या कुळाचे रक्षण करणारी देवी म्हणजे कुलदेवी. आपल्या कुलदेवीचा मान सन्मान निदान वर्षातून एकदा तिच्या मूळस्थानी जाऊन हा केला पाहिजे. पण आता मूळस्थानी जाऊन जर केला नसेल तर आता आषाढ महिन्यामध्ये थोडेच दिवस शिल्लक राहिलेले आहेत, अगदी दोनच दिवस राहिलेले. तर आता घरच्या घरी आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकतो, मान सन्मान करू शकतो, सेवा करू शकतो. बऱ्याच वेळेला आपल्यावर संकटं येतात, अडचणी येतात. हे संकटं, ह्या अडचणी कुलदेवी आपल्यावर येऊ देत नाही. म्हणूनच कुलदेवीची सेवा, उपासना हे प्रत्येक कुटुंबामध्ये व्हायलाच पाहिजे. आपली कुलदेवी ही शिव आणि शक्तीचं प्रतीक आहे. तिचं पूजन केल्याने वंशवृद्धी होऊन घराची भरभराट होते. म्हणूनच आपल्या देवघरात, देव्हाऱ्यामध्ये कुलदेवीचा टाक किंवा फोटो हा नक्कीच असावा. मूर्ती असेल तर ती भरीव असावी. मूर्ती नसेल तर कुलदेवीचा टाक किंवा फोटो असावा. आता ही मूर्ती किंवा टाक चांदीचा, पितळाचा, तांब्याचा, कोणत्या पण धातूची मूर्ती किंवा टाक असतो, कोणता पण चालतो. काहींच्या देवघरामध्ये हा ग्रामदेवतेचा सुद्धा टाक असतो. आता या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला कुलदेवीला जाणं शक्य झालं नाही तर आपण कुलदेवीचा मान सन्मान आता घरच्या घरी करायचा आहे. चोवीस जुलैला गुरुवारी आषाढ महिना संपणार आहे, त्याच्या अगोदरच आपल्याला हा कुळाचार करायचा आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि एकदम कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. आता देवीची ओटी भरण्यासाठी सहा वार किंवा नऊवार साडी आपण घेऊ शकतो. शक्यतो देवीला नऊवारी साडी अर्पण करतात. नऊवारी साडीतील नऊवार हे देवीचे कार्य करणारे नऊ रूपच आहेत. नऊवारी साडी अर्पण करणे म्हणजे मूळ निर्गुण शक्तीला, जिच्यात नऊ देवी तत्वाची सर्व रूपं सामावलेली आहेत, त्या दुर्गा देवीला तिच्या नऊ रूपासह प्रगट होऊन कार्य करण्याचे आपण जसं काही आव्हानच करतो.
त्याचबरोबर नऊ आकडा हा दुर्गादेवीचे कार्य करणाऱ्या प्रमुख नऊ रूपांचे प्रतिनिधित्व करतो. म्हणूनच शक्य झालं तर नऊवारी साडी घ्या, नसनच तर सहावारी साडी घ्या, तरी पण चालेल. किंवा अगदीच तुमची परिस्थिती नाजूक आहे तर खणा नारळानंसुद्धा देवीची ओटी भरू शकता. आता जी साडी देवीला अर्पण करणार आहे आपण ती साडी नवीन घ्या. त्याचबरोबर ती साडी स्वतःच्या पैशाने घेतलेली असावी, कुणीतरी दिलेली साडी नको. देवीच्या साडीचा रंग शक्यतो लाल, पिवळा, हिरवा असा शुभ रंग असावा. काळ्या रंगाची किंवा त्या साडीमध्ये थोडाफार काळा रंग आहे अशी अशी सुद्धा साडी नका घेऊ. आता साडी झाली, त्यानंतर ओटीमध्ये सर्वात महत्त्वाचं नारळ. आपण बघा बोलताना सहज बोलतो खणा नारळाची ओटी. नारळाशिवाय देवीची ओटी अपूर्ण असते, म्हणूनच देवीच्या ओटीमध्ये नारळ महत्त्वाचं. नारळ पाण्याचं बघून घ्या. नारळ ओटीत ठेवताना नारळाची शेंडी देवीकडं करून ठेवा. साडीवरती नारळ ठेवायचा, त्याचबरोबर अख्ख्या अखंड अक्षदा म्हणजे तांदूळ तांदूळ ठेवायचे. तांदूळ व्यवस्थित घ्या, किडे लागलेले किंवा खंडित झालेले तांदूळ घेऊ नका. तांदूळ पांढरे ठेवू नये, त्यामुळं त्याच्यावर थोडंसं हळदी कुंकू टाकून घ्या. नारळाची शेंडी देवीकडं केल्यामुळं त्या शेंडीकडं देवीचं तत्व आकर्षित होत असतं. आता बघा साडी झाली, नारळ झाला, तांदूळ झाले. आता सौभाग्याचं आणि शृंगाराचं साहित्य सर्वात महत्त्वाचं मंगळसूत्र, त्याच्यामध्ये काळ्या मण्यांची पोत असावी. आता हे मंगळसूत्र खोटं असलं तरी पण चालतं. जोडवे मात्र तुम्हाला जर चांदीचे ठेवायचे असतील तर ते ठेवू शकता. हे ओटीचं साहित्य बाजारामध्ये सहज मिळतं. शृंगाराच्या साहित्यामध्ये हळद, कुंकू, अत्तर, वेणी, विडा, दक्षिणा. ओटीच्या सामानामध्ये विडा पण खूप महत्त्वाचा आहे. विडा नसला तरी पण देवीची ओटी अपूर्णच असते. विडा हा पानाच्या दुकानामध्ये मिळतो. त्यांना सांगायचं की देवीसाठी विडा पाहिजे, ते त्या पद्धतीनं बनवून देतात. त्याचबरोबर गजरा किंवा वेणीसुद्धा ओटीच्या सामानामध्ये असावी. देवीची वेणीसुद्धा आवडीची आहे. या ओटीच्या सामानामध्ये न चुकता यथाशक्ती दक्षिणा ठेवायची. अगदी तुम्ही अकरा रुपये ठेवू शकता, एकावन्न रुपये ठेवू शकता, एकशे एक रुपये ठेवू शकता किंवा तुमची जेवढी इच्छा आहे तेवढे तुम्ही ठेवू शकता. आपण जेव्हा देवीची पूजा करतो त्यावेळी ओटी भरल्याशिवाय ती पूजा पूर्ण होत नाही. देवीची ओटी भरणं हाच खरा मान सन्मान आणि हा मान सन्मानच परिपूर्ण पूजा. देवीच्या निर्गुण तत्वाला आपल्या आध्यात्मिक प्रगतीचे, कल्याणाचे काम करण्यासाठी सगुण रूपात येणे.
देवीला ही ओटी म्हणजे साडी चोळी अर्पण करताना देवीला प्रत्यक्ष कार्य करण्यासाठी प्रार्थना केल्यामुळे त्या अगोदर पंचोपचार पूजेतून कार्यरत झालेल्या देवीच्या निर्गुण तत्वाला साडी चोळीच्या रूपाने तिच्या मूर्त सगुण रूपाला साकार होण्यास मदत होते आणि आपल्याला देवीचे भरपूर कृपा आशीर्वाद मिळतात. देवीचा योग्य प्रकारे कुलाचार मान सन्मान आपल्या घरामध्ये होतो. ही पूजा कशी करायची ते आता आपण बघू. आपल्या देवाऱ्यात असलेल्या देवीच्या मूर्तीला किंवा टाकाला हळदी कुंकू लावायचं. स्वतःच्या कपाळीसुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्याचबरोबर आपण जी ओटी तयार केलेली आहे त्यावरसुद्धा हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर संपूर्ण ओटी दोन्ही हातामध्ये व्यवस्थित घेऊन देवीसमोर उभं राहून किंवा बसून मनातल्या मनात देवीला प्रार्थना करायची. देवीकडून नवचैतन्य मिळावं, आपली आध्यात्मिक प्रगती व्हावी अशी प्रार्थना करायची. असं केल्यामुळं देवी तत्व जागृत होतं. जी ओटी आपण हातात घेतलेली आहे ती देवीच्या टाकाजवळ न्यायची, नंतर आपल्या जो डोक्याजवळ आणायची. असं तीन वेळा करायचं आणि देवीला प्रार्थना करायची की हे माते, मी तुझी घरच्या घरी साध्या भोळ्या भक्तीने पूजा मान सन्मान करून तुझी ओटी भरत आहे. माझ्या या पूजेचा भक्तीचा स्वीकार कर. काही जास्त झालं असेल, काही कमी झालं असेल तर ते पदरात घे, मला क्षमा कर. माझ्या कुटुंबावर तुझी कृपादृष्टी कायम राहू दे. तुझं संरक्षण कवच राहू दे. माझ्या सर्व इच्छा तू पूर्ण कर. त्यानंतर तीन वेळा जय जयकार करायचा. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय. हा झाला एकदा जय जयकार. असा तीन वेळा जय जयकार करायचा, म्हणजे आणखी दोन वेळा करायचा. त्यानंतर देवीची ओटी देवीसमोर ठेवून द्यायची. त्यानंतर देवीची सेवा करायची. त्या सेवेमध्ये श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं वाचन करायचं. त्याचबरोबर नवार्णव मंत्र एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ जप करायचा. आणि सर्वात महत्त्वाची सेवा सिद्ध कुंजिका स्तोत्र एक वेळा वाचायचं. हे स्तोत्र वाचायला अगदी छोटं आहे, फार कमी वेळ लागतो. अशा प्रकारे सेवा करायची. आता आपली ओटी भरून झाली, जय जयकार पण झाला, देवीची सेवा पण झाली. आता या ओटीचं नंतर काय करायचं हा प्रश्न पडतो. तर तुमच्या जवळपास देवीचं मंदिर हे असतंच.
तर तिथं जाऊन ही ओटी अशीच अर्पण करायची. देवीच्या मंदिरामध्ये मंगळवारी, शुक्रवारी तिथे सेवा करणाऱ्या ज्या महिला असतात त्यांना पण ही ओटी देता येते. आमच्याकडं आषाढ महिन्यामध्ये मंगळवारी, शुक्रवारी या स्त्रिया घरी येतात, देवीचं मदन मागायला येतात, त्यांना पण ही ओटी द्यायची देवीचं स्वरूप समजून. आणि जर हे पण जर नाही करता आलं तर या ओटीतील शृंगाराचं साहित्य तुम्ही स्वतः पण वापरू शकता, साडी पण स्वतः वापरू शकता किंवा घरातील इतर स्त्रिया पण, तुमच्या सासूबाई असतील, जाऊबाई असतील, त्या पण ही साडी, ब्लाऊज पीस वापरू शकता. नारळ फोडून तो प्रसाद म्हणून खा किंवा त्याची गोड खीर बनवा. अशा प्रकारे हे देवीचं ओटीचं साहित्य स्वतः पण वापरता येतं. या आषाढ महिन्यामध्ये एक सवाष्ण स्त्री, एक कुमारिका जरूर जेवू घालावी. काही ठिकाणी पाच सवाष्ण जेवू घालतात, काही ठिकाणी सात सवाष्ण जेवू घालतात. प्रत्येक घराण्याचे रीतिरिवाज, परंपरा या वेगवेगळ्या असतात, पण निदान एक सवाष्ण आणि एक कुमारिका नक्की जेवू घालावी. अशा प्रकारे आषाढ महिन्यामध्ये मंगळवारी, शुक्रवारी, चतुर्थीला, दुर्गाष्टमीला कुलाचार, कुलधर्म, मान सन्मान केला जातो. अजूनही अगदी थोडेच दिवस शिल्लक राहिलेले आहेत, अगदी दोन ते तीनच दिवस बाकी आहेत. त्यामुळे हे काम लवकरात लवकर करून घ्या आणि आपल्या कुलदेवीचे कृपा आशीर्वाद मिळवा. तर अशा प्रकारे घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्या कुलदेवीची ओटी कशी भरावी ही माहिती मी तुम्हाला सांगितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर असो, झालेली सेवा आई भगवतीच्या चरणी आणि स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. तुळजा भवानी माता की जय. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला सांगायला विसरू नका. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.